इतिहासाच्या पानावरती, इतिहासाच्या पानावरती चौकडे गाज जणू कीर्ती, निजाच्या पासून तुझी ही मूर्ती जळकत तेजा. की जनकल्याणाची करुणी भावना, की जनकल्याणाची करुण भावना, शूर शिवाजी प्रतापी राणा, त्या ठिकाणी रुजविले मना, प्रथम करू पूजा. स्वातंत्र्यासाठी शिंपडले रक्त, ते स्वातंत्र्यासाठी शिंपडले रक्त, निघेले गांधीजी अनेक देशभक्त, या भारत मुला करुणी नतमस्तक, ठोकुनी पूजा. के डोळे आंधळे प्रकाशित केले, के डोळे आंधळे प्रकाशित केले, सावित्री थोर महात्मा फुले, या शिक्षणाचे द्वार करून खुले, भावना ही तुझा. घटनेचा पदर सर्वांच्या डोई, निजाच्या पासून इंदिराबाई, आणि राजा.
की ज्याच्यापासून गुरुचे गुण, की ज्याच्यापासून गुरुचे गुण, अंगी अंबादासा शोभे भूषण, आर्यनाचे आनंदी मन, हीच खरी पूजा. ऐका माझ्या मायबापो, ज्या प्रज्ञा सूर्याच्या प्रतापाने मला नवचेतना मिळाली, मी जागृत झालो, अशा त्या माझ्या आराध्य दैवताचं कोणत्या रीतिरिवाजानं पूजन करतो, प्रारंभिक गीतासाठी तर्ज घेतलेली आहे. ओ तेरे वास्ते मेरा इश्क सूफियाना, मेरा इश्क सूफियाना, मेरा सूफियाना. विधिवत गणामध्ये नायक तू, तुझ सर्वांगाचा सहायक तू, युग अवताराच्या तूच धनी, हर जीव जंतूचा सहायक तू. तत्व चारातून निघालं वातावरण, आला शरीर सुखाने घेऊन मन, सरधावते पुढे धावते अडलेच नाही. गणनायका सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच नाही.
इच्छा आणि आकांक्षा मनात बाळगून सेवा शुश्रूषा करण्याचा प्रयत्न केला, भक्तीचा ओलावा टाकला, प्रेमरस पाजण्याचा प्रयत्न केला, तरी पण स्फूर्ती घडल असं काही नाही हो. ज्याप्रमाणे ह्या मानवी जीवनात हे दोन्ही हात एकमेकाला सहाय्य करतात, मदत करतात, त्याचप्रमाणे आध्यात्मिक आणि विज्ञानाचा समन्वय असायला पाहिजे. नुसत्या त्या आध्यात्मिकाकडे जर आपण पाहायला गेलो तर हा मनुष्य समाज बुद्धी निर्बुद्ध ठरू शकतो आणि त्या विज्ञानाची जर का धरायला गेलो संपूर्ण विश्वाची राख रांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून प्रामुख्याने दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत आणि म्हणून दोन्ही गोष्टी आत्मसात करून तिसरा मार्ग तयार करायचा आहे, नवीन मार्ग तयार करायचा, नव मार्गाने जायचं आहे. आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना काय म्हणतो जरा लक्षपूर्वक ऐका माझ्या माय बाप हो.
वेदापुढे शास्त्राचा निसर्गाच्या दाढेत या.
वेदापुढे शास्त्राचा सार निसर्गाच्या दाढीत हा.
हो, वेदापुढे शास्त्राचा निसर्गाच्या दाढेत या. वसवली मरणामुळे चुरटक झाले तया.
वंशावली वर्णामुळे शून्याच्या जाळेत हा, शून्याच्या जाळेत हा शून्य एकाएकी तयार होईल का? शून्य तयार होईल का? नाही. शून्य तयार होण्याच्या पहिले काही प्रक्रिया आहेत. आता कदाचित याला आपण कागद समजू माझ्या मायबापो, याला कागद समजू. हा कागदावरती पेनाचा टोक जोपर्यंत ठेवत नाही तोपर्यंत बिंब तयार होईल का? होईल का? हा बिंबाला असा वर्तुळ आकार जो फिरवताना पहिल्याच्या पहिल्याच्या बिंबाला जोपर्यंत फिरत नाही तोपर्यंत पूर्ण गोल होईल का? नाही होऊ शकत. हा क्रिया आहे, हा क्रिया आहे. मग शून्यापासून सृष्टीची निर्मिती, शून्यापासून सृष्टीची निर्मिती, मग ह्या त्याच्या पहिल्याच्या क्रियेला काय म्हणता येईल? काय म्हणता येईल? लवकरच साहेब जरा विचार करावा लागेल.
वंशावली
अंशातून शून्य घडते, पृथ्वीला का फरक पडते? अंशातून शून्य घडते, पृथ्वीला का फरक पडते? निराकार निर्गुण घडते, हरलेच नाही.
गणनायका सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच नाही. गणनायका सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच नाही.
मन आणि बुद्धीची एकाग्रता केल्याशिवाय ह्या चित्ताची शुद्धता होऊ शकत नाही. मन आणि बुद्धीची एकाग्रता केल्याशिवाय चित्ताची शुद्धता होऊ शकत नाही. आणि हे चित्त जर शुद्ध झालं नाही, कोणी मायचा लाल असेल का सन्मार्गाची गती, सन्मार्गाची प्राप्ती करणार नाही. आणि म्हणून संत रैदास म्हणतात, ये मन चंगा तो कटौती में गंगा, ये मन चंगा तो कटौती में गंगा. परंतु आमचे आजोबा शाहीर श्रीरामजी म्हणतात, मैं जिस गण को मानता नहीं जो गिरजा के पेट में समाया था. शाहीर श्रीरामजी म्हणतात, मैं जिस गण को मानता नहीं जो गिरजा के पेट में समाया था, मैं जिस गण को भजता नहीं जिसका शिवजी को गुस्सा आया था, मैं जिस गण को मानता हूँ वो संकल्प सृष्टि का दाता है, पिंड ब्रह्मांड का रचने वाला, ये दुनिया का त्राता है, ये दुनिया का त्राता है. त्या गणाला वंदन करताना, त्या गणाची विनवणी करताना, त्या गणाची आराधना करताना काय म्हणतो, जरा लक्षपूर्वक ऐका माझ्या माय बापो.
लढे पाहून इंद्रायणी.
त्या इंद्रायणीच्या डोहात, इंद्रायणीच्या डोहात ढकलून दिला ना वैकुंठाला गेले. वैकुंठाला, वैकुंठ, वैकुंठ कुठं आहे का? वैकुंठाचा पत्ता कोणी लावू शकला का? नाही. तरी पण वैकुंठाला गेले. वैकुंठ नाही हो, वैकुंठली, वैकुंठली. आणि म्हणून तरी पण डोळे तुझे जनी
बघना.
तरी बंद डोळे
जनी माझ्या नाम्या मनी.
ठोके हृदयात बिंब, तीर्थकुंड बोले शिंब. ठोके हृदयात बिंब, तीर्थकुंड बोले शिंब.
चोक्या रैदास मूर्ते घडलेच नाही. गणनायका सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच नाही. गणनायका सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच नाही, सत्य कळलेच
आहा, अहो भाग्य समजावं लागेल, अहो भाग्य समजावं लागेल. पाचगाव ह्या ठिकाणी हा अखाड्याचं काय मंडईचं की अखाड्याचं आयोजन आणि ह्या निमित्ताने ह्या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून, प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ह्या ठिकाणी दुय्यम खड्यागमतीचं आयोजन करण्यात आलं. तर सर्वप्रथम ह्या आयोजकाचं, नियोजकाचं, संयोजकाचं आणि ह्या गावातील सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, पोलीस पाटील आणि दूरवरून आले माझ्या रसिक मायबापांचा आभार मानतो. का का आभार मानतो की आज हा दुय्यम खड्यागमतीचा कार्यक्रम आणि या दुय्यमच्या खड्यागमतीला आम्हाला सहकारी, ज्याला आपण प्रतिस्पर्धी म्हणतो, परंतु त्या प्रतिस्पर्धी सहकारी शाहीर यांनी आपल्या आवाजाच्या भरोश्यावर, कलेच्या भरोश्यावर विदर्भात नाही, महाराष्ट्रात नाही, मध्य प्रदेशातही ज्यांच्या नावाचा डंका गाजतोय. मूर्ती जरी का लहान असेल पण कीर्ती महान आहे. मूर्ती जरी का लहान असेल पण कीर्ती महान आहे. प्रत्येकाच्या ओठावरती, प्रत्येकाच्या ओठावरती, लहान असो, मोठा असो, बुढा असो, प्रत्येकाच्या ओठावरती ज्याचं नाव गाजतंय असं नाव आहे. सळसळत्या रक्ताचे नव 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 तरुण, नव तरुण. शाहिरीच्या शिवाय तो असा कोवरा शाहीर कोणताच नाही. एवढा कोरा कचकचा शाहीर आहे, एवढा कोवरा कचकचा शाहीर आहे. एवढ्या मोठ्या, एवढ्या मोठ्या ज्ञानीवंत गुणवंत शाहिराबरोबर आजचा दुय्यमचा प्रोग्राम माझ्या मायबाप हो, ज्याचं नाव आहे सूरजजी नवघरे. सूरजजी नवघरे यांच्याशी आजचा दुय्यमचा प्रोग्राम रीतिरिवाज त्यानंतर प्रश्नाची विचारणा केली, पण मान्यवर साहेब, खरं बोलायला काही हरकत नाही. तुम्ही आम्हाला प्रश्न काय विचारला याच्यातलं आम्हाला काही समजलं नाही, परंतु आमच्या कानावरती मात्र एकदा गेलं की तुम्ही गवळणीत काहीतरी विचारलं, उलट्या माठाचं दही, उलट्या माठाचं दही ते किती भरलं आणि ते घेणारे गिऱ्हाईक कोण, असंच काहीतरी प्रश्न होता मान्यवरांचा. तर सांगायचं तात्पर्य एवढंच, सांगायचं तात्पर्य एवढंच, तर मान्यवरजी ते उलट माठ म्हणतो ज्याला, तर हे आपण ब्रह्मांड म्हणतो, हे ब्रह्मांड आपल्या शरीरातलं हे रत्नाच आहे, उलट्या उलट्या उलटी. तर हे जे ब्रह्मांड आहे हे उलट माठ झालं आणि त्यात दही भरलं होतं, दही भरलं होतं, अंगुष्ठ, अंगुष्ठ प्रमाण ज्याला म्हणतो, अंगुष्ठ, अंगुष्ठ प्रमाण. तर ती दही कोणत्या रूपा कशी होती? ती दही होती हंस रूपाची, ती दही होती हंस रूपाची. आणि गिऱ्हाईक लागले होते काम, क्रोध, लोभ, काम, क्रोध, लोभ, याचं प्रमाण संत देतात. संत म्हणतात, अरे संत राहे नगरी बाजार भरला बाई, संत राहे नगरी बाजार भरला बाई, आणि काम, क्रोध, लोभ गिऱ्हाईक लई, काम, क्रोध, लोभ गिऱ्हाईक लई. हा संताचा प्रमाण आहे. तर ते गिऱ्हाईक लागले ते काम, क्रोध, लोभ हे गिऱ्हाईक लागले होते आणि ते दही भरली होती अंगुष्ठ प्रमाण, अंगुष्ठ प्रमाण. हा तुमच्या प्रश्नाचं प्रत्युत्तर माझ्या बुद्धीला सापेक्ष ठरेल अशा पद्धत. मान्यवरजी, याच्या व्यतिरिक्त काही असेल, याच्या व्यतिरिक्त असेल तर तुम्ही जनता जनार्दनाचं मन समाधान करा, पण माझ्या बुद्धीला सापेक्ष ठरेल अशा पद्धतीने तुमचं उत्तर दिलं. जे माझ्या कानावर आलं ते. आता तुम्ही मला मी गलत विचारलं तर खरं बोलायला काही हरकत नाही, म्हणजे फासावरही न्या तर काही हरकत नाही, म्हणजे फासावरही न्या तर काही हरकत नाही, कारण तुम्ही प्रधानचा प्रश्न विचारला तो मला समजला नाही ना, कोणत्या पद्धतीने विचारला तेही कळलं नाही. विचारायचं आहे तर इथून सुरुवात करा, पुढच्या राऊंड पासून. त्यात जर माझी चुकी ठरेल तर मी गुन्हेगार राहील. ठीक आहे. तर तुमच्या गवळणीचा प्रश्नाचे प्रत्युत्तर दिलं, पण मलाही काही म्हणावंसं वाटते. आता हक्क तर नाही, हक्क तर नाही मला प्रश्न विचारण्याचा, पण रीतिरिवाजानुसार, पण रीतिरिवाजानुसार प्रश्नाची विचारणा करतो मान्यवरजी. नवघरे साहेब, नवघरे साहेब, आता तुमचं का सळसळतं रक्त आहे, आम्ही का झाले झाले दिवस आहेत आमच्या. आता झाले का घाटावर म्हणा का कोठीची म्हणा, हा, तर सळसळत्या रक्ताचे. तर भाऊसाहेब, आम्हाला जरा सांभाळून नेण्याचा प्रयत्न करजा. उंबोस काम आहे, जवान पोराचा कोवरा करता मारणं उदाला तर कोणत्या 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 कोणावर जाऊन पडून आम्ही काही खरं नाही. ज्ञानाचा म्हणतो, ज्ञानाचा का भांडारच तसा भरला आहे. आणि म्हणून तर सांभाळून येण्याचा प्रयत्न विचारणा करतो प्रश्नाची, मान्यवरजी, प्रश्नाची विचारणा करतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता. ज्या ज्यावेळी धर्मावरती संकट आलं, त्या त्या वेळी विष्णू भगवानाने अवतार घेतला म्हणतात. मत्स्य, मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, परशुराम, राम, कैकेयी आणि बुद्ध. बुद्ध अशा पद्धतीने अवतार घेण्यात आले. मला म्हणायचं तात्पर्य मान्यवरजी, राम हा अवतार, राम हा अवतार, राम हा अवतार कोणत्या कारणास्तव घेण्यात आला होता, याच्या मागचा रहस्य काय? राम हा अवतार घेण्याच्या मागचा रहस्य काय, हे तुम्हाला जनता जनार्दनाला समजावून सांगायचं आहे. बाकी दुसरं काही विचारत नाही. आणि नाही सांगण्याचं काही हे नाही, बळजबरी नाही, पण रीतिरिवाजानुसार विचारणा करतो आहे. तर त्या रामाचा विष्णू भगवानाने अवतार घेतलं, तर ते घेण्याच्या मागचं रहस्य काय हे समजावून सांगा, बाकी काही नाही विचारत. सरस्वती माता म्हणतात, तंबोरीच्या तारातून विचार करावा लागेल, विचार करावा लागेल. हो, तंबोरीच्या तारातून विभूषित विद्या इथे. विभूती अंगाला कोणी शिवशांत होऊन तिथे. विभूती अंगा लावून शिवशांत होऊन तिथे. त्या पचमेलीला जर कोणी आमचे भक्त गेलेले असतील, आमचे मायबाप जर ह्या बसलेल्या पैकी गेले असतील, तर त्यांना कदाचित माहीत असेल, पचमेलीच्या पहिल्या पायरीवरती लिहिलं आहे, पायरीवरती लिहिलं आहे, Shiv is not God, only for the atmosphere. Shiv is not God, only for the atmosphere. Atmosphere आहे, तरी पण शंकराला सोडलं नाही. शेवटी शंकरजीनं आपल्या अंगाला विभूती राख
रांगोळी लावलं आणि स्मशान घाटाला जाऊन बसले. ते तरी लोक सोडायला तयार नाही, ते तरी लोक सोडायला तयार नाही आहे. आता म्हणून काय म्हणतो आहे? विभूतीचा काला मुनी शिवशारदा हो म्हणून तिथे छाती जबड्यात ठेवून, होय होय, अपदाचा गुण गाऊन, हो छाती जबड्यात ठेवून अपदाचा गुण गाऊन आर्यनाचे तोंडी कर जुळले गणनायका.